तसं ती शांत आहे, कुणाच्या अंगावर तसं जात नाही. मग काय होतं हे जाते.
भोगतो माणसं हे आल्यावर.
हा,
येशी काय कामाचं आहे पण
एसी जी माणसं एसीत आहे ती त्यांचं सांधं दुखते बरं का.
खरंय का?
हा परपंच महाग आहे, वाईट आहे हो परपंच, करावं लागतंय, करावं लागतं. झालं झालं, थोडं दिवस राहिलं आपलं. तुम्हाला सांगू का, सगळ्यात जवळचा दोस्त म्हणलं तर कोण माहीत आहे का? सगळ्यात जवळचा दोस्त म्हणलं तर तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. आज काय आहे रे?
डाळ कांदा गेला.
डाळ कांदा. आणि ही काय आहे पिवळ्या रंगाची पोळी?
अहो हळद दळली होती गिरणीत आणि त्याच्यावरच पीठ दळलं होती, थोडं पिवळ्या चपात्या होत्या त्या.
वा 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 वा, एक नंबर, एक नंबर. असंच केलं पाहिजे, कारण त्याशिवाय हळद पोटात जात नाही आपल्या.
नाही इतकी पण चांगली नसते पण झालंय आता.
तुम्हाला सांगतो, हळद ही एक चांगली अँटीबायोटिक आहे, हळद ही एक चांगली आयुर्वेदातली स्टेरॉइड आहे. त्याच्यामुळे तुमच्या वेदना शांत होणार आणि तुमचं इन्फेक्शन कमी करायला सुद्धा हळद एकदम उपयोगी येणार. हळद ही एकदम चांगली आहे. तसंच हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक घटक असतो जो कॅन्सररोधक घटक आहे. मग हळद आहारामध्ये ठेवत जावा, हळद शक्यतो चांगली वापरत जावं. ज्यांना जर का असं काही इन्फेक्शन हे असेल त्यांनी काय करायचं, हळकुंड आणून हळद दळून घ्यायची. आजकाल बाजारामध्ये काय पण निघले हो, काय बी निघले, काय खरं राहिलं नाही या दुनियामध्ये, काही खरं राहिलं नाही. प्रेम सगळं खोटं, काय नाती सगळी खोटी, सगळं खोटं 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 सगळं. त्याच्यामुळं आपण जेवढं हाताने ओरिजिनल कराल तेवढंच काय ओरिजिनल, नाहीतर बाकी सगळं सगळं खोटं आहे. तांदूळसुद्धा प्लॅस्टिकचं निघलं की हो, तांदूळसुद्धा प्लॅस्टिकचं निघलं. काय बोलायचं आता? झालं काय? गाडी येणार आहे का जायचंय तिकडं? बर,
काय निरीक्षण चालू आहे?
बघतोय मधमाशा कामं करते ते, काय करते ते, कसं काय.
करते त्या का?
होय, चालू आहे काम त्यांचं, काम चालू आहे. उन्हाळा दिवस आहे, पाणी आणावं लागतंय त्यांना, मध आणावं लागतोय, पराग आणावं लागतोय.
पाणी ती इतक्या सकाळ सकाळ आणते त्या.
लय सकाळ सकाळ आणते ते
आणि त्यांचं पाणी म्हणजे काय सांगा बरं?
पाणी सकाळ सकाळ गवतावर तैवार ही पण नसलं, जिथं नसेल तिथं मग पाणी डायरेक्ट पाण्यावर जाऊन, पाणावट्यावर जाऊन पाणी आणते.
दे हा दव असतं, जिकडं पाण्याची सोय असेल तिथनं आणते त्या. पण सकाळ सकाळ शक्यतो गवतावरचं दवच उचलतात ते.
पराग आता यायचं बंद झालं, सकाळ सकाळ आणते ते, आता बंद झालं पराग यायचं.
अयोधनी बघा तिकडं पपई पिकली झाडालाच.
काय अरे होईल का पिकली बहुतेक लागा ती, कापून खायला झाली ती.
हा खायला चालेल.
कापल्या आणि चोचा मारते ती बरं का.
हो का, पिवळी जरद झाली, पिवळी जरद. पिवळा कलर आपल्या ह्याच्यात व्यवस्थित दिसत नाही का हो?
कॅमेऱ्यात पिवळा कलर एवढा व्यवस्थित दिसत नाही, डोळ्याला जसा दिसतो तसा दिसत नाही.
नाही ना.
उद्याच्याला चांगली पिकल बघा तुम्ही,
हा उद्याच्याला उद्याच्याला.
पिकली. ठीक आहे.
आणि झाडाचं पिकलेलं फळं खाण्यात काय मजा आहे.
अहो हे का तोडताय ना, का तोडू?
झालं, ही पण पिकलेले, दोन पिकले ते. चला.
केळी मस्त आली आता आपली बरं का.
तर मंडळी निघालोय आता कुर्डवाडीला. ही एक पार्सल पाठवायचं आपल्याला जयसिंगपूरला. एवढं झालं की गाडीवर पाणी मारायचं चालू आहे. शीट गरम झालं, टाकी गरम झाली, ऊन वाढलं बरं का. आता काळजी घ्या, पाणी भरपूर प्या, उन्हाचं बाहेर निघू नका, कामं करू नका उन्हाची, सावलीला बसा.
तुम्हाला हीच वाक्य मी सांगते, उन्हाचं बाहेर निघू नका, काय म्हणताल सांगा मला.
काय ग? नाही करावं लागतंय ग.
तसं प्रत्येकालाच असतं.
परपंच महाग आहे, वाईट आहे हो परपंच, करावं लागतंय, करावं लागतंय. झालं आता, झालं, थोडं दिवस राहिलं आपलं. तुम्हाला सांगू का, सगळ्यात जवळचा दोस्त म्हणलं तर कोण माहीत आहे का? सगळ्यात जवळचा दोस्त म्हणलं तर मृत्यू. तीच आपल्याला सुटका देतो बरं का सगळ्या पिढातनं. बघा की एखादा माणूस समजा किडनीनं तरपडत असेल, किडन्या खराब झाल्या, तरपडतोय तरपडतोय तरपडतोय, कोण देणार हो सुटका त्याला? त्याला मृत्यू सुटका देणार. एखादा माणूस रोगराईनं तरपडतोय तरपडतोय, कोण देणार सुटका त्याला? मृत्यू सुटका देणार, देवसुद्धा देणार नाही. म्हणून ही मृत्यू ना सगळ्यात मोठा, पण ते चांगल्यापणे नको वाटतो बरं का. जेव्हा सगळं चांगलं आहे का तेव्हा त्या दोस्ताची आठवण कधी येणार नाही. पण जेव्हा लय हाल आहे तर करा, लय हाल उठलं, कधी मरण येतंय ओ, मला असं वाटतं माणसाला. चला विषयांतर लय झालं. गट्ट्या ए गट्ट्या नाराज आहे. गट्टू
नाराज नाही, बसलंय आपलं निवांत सावलीला.
सावलीला बस बस बस, मी आलो हो. कुरिअर केलं आपण, ST courier केलं, पोस्टाने काय पार्सल पाठवायचे ते पण पाठवले. आता गावाकडे निघालो, पण त्याच्या आधी असा विचार आहे की गाडी सर्व्हिसिंग करून घ्यावी. बरेच दिवस झालं गाडी सर्व्हिसिंग केलेली नाही आपण. बघू, आपला मित्र आहे गावातला, सर्व्हिसिंग करतोय, ती जर करायची म्हणला तर करून टाकू लगेचच. मी आलो गाडी सर्व्हिसिंग करायला, गाडी सर्व्हिसिंगला लावली, पण मित्र कुठे गेलाय काय बाहेर कुठेतरी अजून आला नाही. बहुतेक जरा सामान आणाय गेलाय असं कळलं. इकडं दंजा आलाय, दंजा बसला, पप्पू शेट आले. बसा की, बसा बसा बसा. चालू आहे उन्हाळ्याची वार्ता. उन्हाळा जड चालला, जड चालला. ज्यांच्या अंगात चरबी लय आहे त्यांना तर लय जड जातो बरं का. <laughs> खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
हा,
सर्व्हिस बाहेर काढतोय उन्हाळा. असला उन्हाळा कधीच नाही सहन केला आम्ही.
नाही, गेल्या वर्षी बी अजून लय, अजून लय लांब दिवस जायचे ते अजून आपल्याला, ही काहीच नाही अजून कारण.
लय खतरनाक आहे.
हा चला, आपला मित्र आला, केली चालू गाडी. उन्हाळ्यात लवकरात लवकर तरी तास लागेल आपल्याला सगळं व्हायला, आहे का ना? घ्या घ्या घ्या, चावी चालूच आहे.
तर मंडळी हे आलेत आपल्याकडून. तुमचं आधी नाव सांगा, परिचय द्या तुमचा.
शशिकांत बैरट, निगडी, पुणे.
पुणे.
तिथून तुमचं ठीक मी नेहमी पाहतो सो, आमची मिसेस पाहती वगैरे, म्हणून आज ती आग्रहाचं पाठवलं आणि डाळ घेतली. डाळ चांगली आहे.
हां
फक्त आम्हाला येताना थोडासा रिक्षावाल्याने थोडा आडवं केलं. मला मला माहीत नव्हतं इथलं.
हां
आता त्यांनी समजावून सांगितलं मला. आता येता येता नरसिंहाचं दर्शन घेणार आणि जाणार.
हां. आता हे आले तर आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन जाणार. हे इथं कसं आहे, आमचं गाव आहे आडवळणे, आडबाजूला आहे.
हां
मग रिक्षावाले काय करते, थोडंसं हे करतात जरा.
हां
मग मी ह्यांना म्हणलं होतं तरी पण जाऊ दे आता, असू द्या, आलेत हे. आता सरबत ही मस्तपैकी पिऊ आणि ह्यांना वाटं लावू. डाळ घेतली ह्यांनी, डाळीसाठी आवर्जून आले ते.
हां, बरोबर बरोबर.
आणि हा बरोबर का? आणि देवाच्या पाया पडावी आले.
हा, देवाच्या ते नंतरचा भाग आहे तो.
हां,
नंतर गावातली 2-3 देवळाचे पाया पाडून जाणार.
चालेल चालेल.
सकाळची 7ची गाडी एसटीने जाणार.
हां, कुरवडीत कोण पाहुणे आहेत का तुमचे?
<laughs> माझं घर, आमचं घरच आहे की.
घरच आहे ना?
हां, दत्ताच्या नाही का, भिशी मालक राहतात ना, त्याच्या अलीकडचं.
बरं बरं. हां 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 हां. बरं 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 बरं.
बस.
काल डाळ आपण तूर भिजू घातलेली, डाळच येते तोंडात. तूर भिजून घातलेली, ती टम फुगली जरा. आता हिला वाळवायची चांगली. वर न्यावी लागेल ना?
हा, वरीच न्यायची.
वर न्यावं लागेल. वर नेऊन वाळू घातली, परत भरडली की डाळ तयार होते याची. दिवस मावळला, उन्हाचं वाळू घालायचं ते आज दिवसच मावळला. काल बी आपल्याला रात्री 10-11 वाजल्या होत्या.
11 वाजले तर भिजू घालायला.
चांगली खडंग वाळ काय एका दिवसात वाळते आता. कसलं ऊन, 40 वर गेलं टेम्परेचर आज.
उद्याच्या दिवसात सगळे वाळते.
हां
दिवसात सगळं वाळतंय हो.
हां, टेम्परेचर आजचं 40 वर गेलं इकडं. पुढच्या महिन्यात 45,
एक 48 वर गेलते गेल्या वर्षी.
50 वर गेलं की इथलं आपल्या इथलं.
हा हा.
बर,
ऊन लय पडायला लागले हो आता.
50 वर गेल्यावर माणूस भाजून निघेल गेला का? गरम नुसतं होतंय, पोळतंय पोळतंय.
दम निघत नाही दम. कसलं सुद्धा घरात थांबू वाटत नाही.
हाय त्या सुखसुविधा, AC आहे तर कूलर आहे तर फॅन आहे तर.
सगळं आहे.
फॅनची गरम हवा लागते मात्र, कूलरने जरा बरं वाटतं. ACने एकदम थंड.
एसी काय कामाचं आहे पण.
AC जी माणसं ACत आहे ती त्यांचं सांधं दुखते बरं का.
खरं आहे का?
हां, सांधेदुखीचा त्रास होतो त्यांना ACतल्या माणसाला. ACत कधी बसायचं नाही.
मग आपल्या घरात कधी आयुष्यात बसवायलाच नको मग.
काय गरजच नाही. आतलं टेम्परेचर कमी असतं ना, बाहेरचं टेम्परेचर आहे 40-45, आतलं टेम्परेचर 25-30 ह्याच्या पुढं नाही.
बाहेरच.
काय माहिती.
लय भाकर आहे गरम. गट्टूला म्हणलं गार व्हायसाठी मी तुकडं तुकडं करून असं फरशीवर ठेवतोय भाकरीचा. डॉनला टाकली, डॉन खाऊन आला, पण डॉन नाही थांबणार. गट्टू ए थांब, गट्टूला मी थांब म्हणून सांगितलं, त्याच्या जवळ जरी ठेवली तर खाणार नाही. थांब रे थांब. पण डॉन डॉन ही लय येड आहे, तुला थांब म्हणलं कळतंय का? ही थांब याला कळत नाही. थांब रे थांब थांब थांब.
<laughs> ते काय थांबताय?
<laughs> ती थांबत नाही, त्याला समजत नाही.
खाल्लं.
पण गट्टू जवळ आपण सांगणार नाही तवर खाणार नाही. थांब रे. पण त्याची लाळ टपा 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 गळती आहे खाली. गट्टू थांब, तुला मी एकदम सांगतो त्या टायमाला खायचंय, तुला आता खायचं नाही.
ते जिवायला लागलं चाटायला.
गट्टू म्हणूनच गुड बॉय आहे. आणि ह्याला इकडं थांब म्हणून सांगितलं ना, थांब रे थांब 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 थांब, अरे थांब ना डुकरा, खाणं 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 असा फरक आहे ह्याच्यात गट्टू तर ह्याच्यात. आता इथं बघा, थांब रे, खायचं नाही, ते बघणार बी नाही त्याच्याकडे. आता ही त्याच्यापाशी जाऊन जर तू खाल्लं तर तुला कानाखाली लावणार आहे बघ मी.
ती तुम्ही लावायच्या आधी गट्टच लावतोय कानाखाली त्याच्या.
आता बघा, आता गट्टू खा.
आज्ञाधारी आहे.
हा. आता डॉन जर जाऊन त्याच्यामध्ये तोंड जर घातलं तर डॉनची खिचडी.
खिचडी खिचडीच आहे.
एखाद्याला जर सांगितलं ना फाड म्हणून की लगेच तुटूनच पडणार गट्टू. पण गट्टू तसा नाही, आपण त्याला तसं ऑर्डर देत नाही, सांगितलं बी नाही.
अजूनपर्यंत आपण तसं सांगितलं नाही.
आणि तसं ते शांत आहे, कुणाच्या अंगावर तसं जात नाही. मग काय होतं हे जाते.
भोगतो माणसं हे आल्यावर,
हा, अजून कुणाला चावला नाही.
पण आपण असतोच घरी. थांब म्हणलं की मग नाही काय करत ते. झालं त्याचं खाऊन.
हे सगळं त्याला टाकायचं. अजून एक भाकर आहे ना, हा डॉनला बी दिलं, पण अजून एक भाकर आहे अजून, पण जरा गरम आहे, त्याच्यामुळं डॉन वाट बघत नाही.
हाय की.
डॉन खातो तू गरम गरम भाकर का?
पोळाला तुम्हालाच.
लय पोळं लागलं, गरम आहे अजून, लय गरम आहे, गरम आहे. थांब रे, तुला समजणार नाही, गरम आहे, गरम आहे, थांब.
टाका हो गरम त्याला.
खाना खाईल किती, थांब रे, गरम आहे लागा,
नाही खाल्लं त्यानं गरम गरम.
येड आहे,
<laughs> नाही, ही सुद्धा खात गरम खात ही सुद्धा.
ह्याला बी नाही कळत, खात त्यांना समजत नाही काय, म्हणून मी त्याला थांब म्हणलं होतं.
म्हणते ती गरम टाकलं ना, अर्ध कसा भाजलेलं रोट आणि गरम जर टाकला का कुत्री कडक होतात म्हणतात.
होते ती का नाही, लय नको कडक.
हा.
ती दोघ जण एखाद्याच्या अंगावर पडली तर मग सोपं आहे काय? समजा एखादा माणूस आलं, ही दोघंच्या दोघं अंगावर पडली तर सोपं नाही ते.
नाही लय सोपं नाही, बरोबर आहे.
माणसाला कसली चावतेली बेकार. आपल्याला कडक नाही करायचं, आपल्याला फक्त आपल्या घरात राखण करावं त्यांनी बस.
राखण करायसाठीच की, म्हणूनच कडक बनवायचे हो जरा.
कडक आहे ते. तुला वाटतं का डॉन उडवलं?
हा, माहिती माहिती.
माणसं भेटते ती. ह्याला भेट नाही पण ह्याला भेटते ती. ही
माहिती मला डॉनचं.
अगं ही ह्याचा जीव किती आहे, पण तरी पण गट्टूला वर इथं पोर्च वर येऊन देणार नाही अजिबात.
एवढूला येऊ देत नाही, येऊ देत नाही.
गट्टूच्यात एवढी ताकद आहे का नाही हा?
बघायचं का आता? बघायचं, बघायचं का त्यांची गंमत बघायची का?
नाही नको आता नाही, ती दाखवलंय मी सगळ्यांना, त्यांची गंमत मी सगळ्यांना दाखवली.
<laughs> नाही, मी फक्त गट्टूला खाली बोलवते आणि पुन्हा गट्टूवर यायचं म्हणलं की बघा ती कसं करते.
नाही, त्याला लय मारले त्या दिवशी, ती तसंच करत होता. निबार त्याला सपकवला, निबार त्याला त्याला निबार सपकवला.
आवाज त्याला भूक लय लागले काय की.
हा.
अर्धी अर्धी टाकली ना दोघाला.
नाही, ह्याला ह्याला नाही एवढी टाकली.
मग आता त्याला अर्धी टाका.
गट्टू कॅच, बस खाली, खाली बस, कॅच घेतो, बस बस खाली तू कॅच घे.
नको नको.
ओके, डॉनला पण शिकवलंय आपण. डॉन बस खाली, खाली बस, बस आहे का?
ती तेवढंच ऐकतं.
<laughs> थोडं डॉन कॅच घे.
<laughs>
हो, त्याला जमतंय, जमतंय, त्याला शिकवलंय मी. डॉन
म्हणते तेव्हा असं.
गट्टू नाही, काय नसतं, कॅच. डॉन बस खाली, खाली बस, कॅच घे. त्याला जमा नाही कॅच धरायला, त्याला उभा राहून जमते कॅच. गट्टू बस, एकदा भोग मोठ्याने, मोठ्याने भोग, मोठ्याने, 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 मोठ्याने,
त्याची लाळ इतकी सुटायला लागली की कळ नाही त्याला.
मोठ्याने. Good boy. Don catch धरतो हो, ए, धरली की त्यांनी?
मग
गट्टू झोप खाली, उठ, भोग एकदा मोठ्याने. Good boy.
आता एका ह्याच्यात भोगतं का नाही बघा की.
त्याला त्याला बोलायला समज आहे. गट्टू भोग, भोग, गुड बॉय.
<laughs>
डॉन तू भोगतो?
त्याला ती नाही कळत.
ए मालका, तू मला भाकर द्यायची असली दे, असलं हा गाव धंदे आम्हाला सांगू नको, आम्ही देशी आहे.
<laughs>
याचं असं म्हणणं आहे का? कॅच. तुला खायला द्यायचं असलं ते गपचूप, ते तसली नाटक आमच्या बी चालायची नाही ते. असं याचं म्हणणं. तू भोक एकदा, भोक, भोक, गुड बॉय. झोपतो खाली, झोप, झोप.
आणि ही क्रिया कवर आहे त्या, जवळ तुमचं खायला हातात आहे तवरच आहे त्या.
<laughs> मग आम्ही बी तसंच करतोय, हातात घ्यायचं आणि मग आदेश सोडतोय, परत कोण पाळतोय आदेश?
<laughs>
परत नाही.
<laughs>
भोक, भोक, मोठ्याने, मोठ्याने. त्याला त्याला ती बघून ना लाळ येते तोंडात, भोकायचं म्हणून.
लाळी येते त्याच्यामुळे त्याची क्रिया व्यवस्थित होत नाहीत.
भोक, Good boy.
बस बस आता चला.